नमस्कार मित्रांनो, सॅटिस्फॅक्टरी सेक्च्युअल लाईफ जाण्यासाठी आपल्याला चांगल्या पा भावना असणं अत्यंत गरजेचं असतं आणि खरोखर कोणा पेशंटमध्ये जर भावना कमी असतील त्याला आम्ही लो लिबिडो किंवा लो डिझायर असं म्हणतो. जर लो लिबिडो असेल तर त्याची काय कारणं आहेत, त्याच्यासाठी आपण घरगुती काय उपचार घेऊ शकतो आणि त्यासाठी आपण आपल्या ट्रीट म्हणजे ट्रीटमेंट कोणत्या उपलब्ध आहेत याविषयी आज आपण थोडक्यात माहिती देत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून सातत्याने तुम्हाला लैंगिक विषयावर मार्गदर्शन आणि काउन्सिलिंग करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला जर चांगले आवडत असतील तर नक्की आपल्या मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा. तसं तर तुम्ही खूप लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय, त्याचा मला खूप आनंद आहे आणि त्यासाठी मी तुमचा खरोखर ऋणी पण आहे, कारण त्यासाठी मला यूट्यूबने आज सिल्वर बटन पण दिलेले आहेत. आजपर्यंत मला तीन सिल्वर बटन भेटलेले आहेत. तर मित्रांनो, चला तर टॉपिकला सुरुवात करूया की लो लिबिडो, लो डिझायर कसं असतं की तुमची सेक्स करण्याची इच्छा खूप आहे, पण तुम्ही जर प पार्टनरकडे जाता तेव्हा पार्टनरकडे प्रॉपर इरेक्शन होत नाही. इरेक्शन आपल्याला मिळत नसल्यामुळं प्रॉपर इंटरकोर्स होत नाही. त्याचे कारणं काय असतात की बऱ्याच वेळा आपले जे दोघांचे रिलेशन असतात त्याच्यामध्ये कुठेतरी बाधा आलेली असते. जर पत्नी आणि तुमचे दोघांचे जर काही भांडणं असतील किंवा काही विचार वेगळे असतील किंवा एक दुसऱ्याचा सहभाग नसेल तरी डिझायर कमी होऊ शकते. दुसरं याला महत्त्वाचं जे कारण आहे की लो लिबिडोसाठी अँझायटी किंवा डिप्रेशन असे काही तुमच्या मनामध्ये विचार असतील किंवा त्या विचारामुळं अँझायटी असेल किंवा कंटाळवाणा सेक्स करत असाल तरी अँझायटी डिप्रेशन येऊन आपल्याला लो लिबिडो येऊ शकतं. फक्त लो लिबिडोचं कारण जे असतं हे टेस्टोस्टेरॉन हार्मोन असतं असं नाही आहे, त्याच्याबरोबर ऑक्सिटोसिन जे की हार्मोन्स हॅपी हार्मोन्स असतात किंवा एंडोमॉर्फिन असतं, यांचं पण जे बॅलन्स पाहिजे ते पण बॅलन्स जर हार्मोनमध्ये असेल, हार्मोनी चांगली असेल तर सेक्च्युअल ड्राईव्ह चांगला असेल आणि जितका चांगला सेक्च्युअल ड्राईव्ह आणि सेक्च्युअल डिझायर असेल तितकं तुम्हाला चांगले प्रॉपर इरेक्शन होऊ शकतं आणि तुमचं जे काही संबंध आहेत ते तुमचे स्ट्रॉंग होऊ शकतात आणि त्या संबंधातूनच आपले दोघांचे रिलेशन, आपलं बॉन्ड स्ट्रॉंग होऊ शकतो. तर मित्रांनो, तर घरच्या घरी जर मी तुम्हाला उपचार करण्यासाठी जर तुम्हाला ॲडवाईस करेल तर सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगेल की कुठं ना कुठं तुम्हाला व्यायाम करणं अत्यंत गरजेचं आहे. चांगल्या हिरव्या भाजीपाला आणि फळं घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुमच्या मनामध्ये अँझायटी डिप्रेशन असेल तर तुम्हाला कंपल्सरी प्राणायाम आणि योगाचा बेनिफिट तुम्हाला घ्यावाच लागेल.
नंतर जर लो टेस्टोस्टेरॉन हार्मोन जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्हाला जिममध्ये एक्सरसाइज करावं लागेल. ग्रीन व्हेजिटेबल्स, पालकसारखे पदार्थ जास्त म्हणजे व्हेजिटेबल जास्त घ्यावं लागतील. काही बदाम, काजू याचे चांगले चांगले फॅट जर तुम्ही घेतले तर तुम्हाला अतिउत्तम. आणि सगळ्यात चांगलं फोलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन डी थ्री. जेव्हा केव्हा आपण ब्लड टेस्ट करतो तेव्हा आपल्याला बी ट्वेल्व किंवा डी थ्रीची डिफिशियन्सी जाणून येते आणि याच्यामुळं टेस्टोस्टेरॉन हार्मोनचं प्रोडक्शन जे याच्यावर अवलंबून आहे ते खूप कमी होतं आणि त्याच्यामुळं पण आपल्याला लो डिझायर येते. म्हणून केव्हा केव्हा आम्हाला हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी करावं लागते आणि केव्हा केव्हा व्हिटॅमिन डी थ्रीचा आणि फोलिक ॲसिडचा जर तुम्हाला कोर्स दिला तर within a span of three to four month you can get a very good desire, libido आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉपर इरेक्शन मिळू शकतं. तर मित्रांनो, जर लो लिबिडो असेल, लो डिझायर असेल तर याच्यावर चांगले चांगले औषधी आणि चांगले चांगले उपचार उपलब्ध आहेत. जर डिझायरच तुमची कमी असेल, तुमची इच्छाशक्ती कमी असेल तर तुम्ही महिन्यातून एक किंवा दोन वेळा जर सेक्स करत असाल तर खूप कमी प्रमाणात सेक्स केल्यामुळं आपल्याला जो रिलॅक्झेशन मिळाला पाहिजे सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीपासून, जे आपले हॅपी हार्मोन्स सिक्रेट झाले पाहिजे ते होत नाही आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला अँझायटी आणि डिप्रेशनसारखे आजार होऊ शकतात. म्हणून जितकं जास्त प्रमाणात सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी केली तितकं तुमचं हार्ट चांगलं वर्क करेल, तितकं तुमचं माइंड चांगलं वर्क करेल, तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस पण कमी होऊन जातात, तुम्हाला अँझायटी डिप्रेशन होण्याचे चान्सेस पण कमी होऊन जातात. जर तुम्ही काही अँझायटी डिप्रेशनसाठी काही औषधे घेत असाल, अँटीसायकोटिक मेडिसिन घेत असाल, ते पण तुमच्या डिझायर कमी करतात. जर तुम्ही केस वाढण्यासाठी फेनेस्ट्राईडसारखे टॅबलेट घेत असाल ते पण तुमचे डिझायर कमी करतात. किंवा तुमच्या बॉडीमध्ये डायबिटिक किंवा हार्ट डिसीज किंवा ॲथ्रोस्क्लेरोसिस असे आजार असतील तर आपली डिझायर कमी होऊ शकते आणि त्यासाठी तुम्हाला वर्कआउट करणं आणि त्याच्यावर ट्रीटमेंट करणं अत्यंत गरजेचं होऊन जातं. तरी मित्रांनो, लो डिझायर किंवा लो लिबिडोचे तुम्ही शिकार झालेले असाल तर माझ्या क्लिनिकमध्ये तुम्ही केव्हाही येऊन भेटू शकता. याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट आपण करून देऊ शकतो आणि जे तुमची फ्रिक्वेन्सी आहे ती वाढवून तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं सुंदर बनवण्यासाठी आम्ही आमच्या क्लिनिकमधून चांगल्यात चांगला उपचार करून तुमच्यासाठी नेहमी प्रयत्न करत असतो. धन्यवाद मित्रांनो.